Devendra Fadnavis उद्या आझाद मैदानावर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. गेली साडेतीन दशकं राज्याच्या राजकारणात ते सक्रिय आहेत. तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. पाहूया त्यांचा महापौर ते मुख्यमंत्री पदाचा आजवरचा हा राजकीय प्रवास.
की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
लोकसभा निवडणुकीत भाजपची मोठी पिछेहाट झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी ही भूमिका घेतली.
मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
लोकसभेत पंतप्रधान मोदींसारखा चेहरा असतानाही भाजपला महाराष्ट्रात अपेक्षित यश मिळवता आलं नव्हतं. याची सल फडणवीसांच्या मनात होती आणि त्यामुळेच त्यांनी उपमुख्यमंत्री पदावरून पायउतार होण्याची तयारी दाखवली. लोकसभेच्या अपयशाची जबाबदारी फडणवीसांनी आपल्या शिरावर घेतली, पण अमित शहांनी त्यांचं काही ऐकलं नाही. त्यामुळे लोकसभेतलं अपयश धुवून काढण्याची जबाबदारी फडणवीसांच्या खांद्यावर होती. सरकारमध्ये राहून फडणवीसांनी विधानसभेचं नियोजन केलं. तसंच विधानसभेत पक्षाला घवघवीत यश मिळवून दिलं असं नाही, तर बहुमताच्या आकड्याच्या जवळ पोहोचवलं. एवढंच काय, तर दोन हजार एकोणीस साली मविआच्या सत्ता स्थापनेनंतर विधानसभेत केलेलं आपलं वक्तव्य खरं करून दाखवलं.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर वापस आऊंगा.
फडणवीसांचा हा प्रवास काही सोपा नव्हता. दोन हजार एकोणीस साली vidhansabha निवडणुकीनंतर भाजपला मोठा धक्का बसला. राज्यात नवीन राजकीय समीकरण तयार झालं. उद्धव ठाकरेंनी भाजपशी युती तोडून दोन्ही काँग्रेसशी घरोबा करत सत्ता स्थापन केली. त्यामुळे भाजपच्या हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास उद्धव ठाकरेंनी हिरावून घेतला. पण पुढची अडीच वर्ष देवेंद्र फडणवीसांनी आक्रमक विरोधी पक्षनेता काय असतो हे मविआ नेत्यांना दाखवून दिलं. सत्ताधाऱ्यांची वेळोवेळी कोंडी केली. दरम्यान राज्यात दोन राजकीय भूकंप झाले. आधी एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्यानंतर अजित पवार महायुतीला येऊन मिळाले. फडणवीसांनी मुरब्बी राजकारण्याप्रमाणे नवा राजकीय सारीपाट मांडला. देवेंद्र फडणवीसांनी गेल्या दहा वर्षात जे राजकारण केलं ते भल्या भल्यांना अनेक वर्षानंतरही जमलं नाही.
दोन हजार चौदा साली फडणवीसांच्या नेतृत्वात राज्यात भाजपनं केवळ घवघवीत यश मिळवलं असं नाही, तर राज्याची सत्ता काबीज केली. खरं तर त्यावेळीही भाजप शिवसेनेत सत्ता वाटपावरून वाद रंगला, पण फडणवीस मागे हटले नाही. आले तर तुमच्या सोबत, नाहीतर तुमच्या विना अशी भूमिका घेत सरकार चालवलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना भाजपशी जुळवून घेण्याशिवाय दुसरा पर्याय उरला नाही. फडणवीसांच्या आजवरच्या राजकीय प्रवासावर नजर टाकल्यास त्यांचे वडील जनसंघात सक्रिय होते. त्यांच्या काकी शोभा फडणवीस पहिल्या युती सरकारमध्ये मंत्री होत्या. तर नव्वदच्या दशकात devendra fadnavis नागपूरचे महापौर झाले. पुढे नव्याण्णव मध्ये त्यांनी विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतर फडणवीसांनी मागे वळून पाहिलं नाही. विदर्भातला अतिशय अभ्यासू नेता म्हणून त्यांनी विधानसभेत आपला ठसा उमटवला. पण दोन हजार चौदा साली मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. पुढच्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणावर त्यांनी मांड टाकली. विरोधकांच्या प्रत्येक राजकीय खेळीला त्यांनी चाणाक्षपणे मात दिली आणि राजकारणाच्या सारीपाटावरचे आपण वजीर असल्याचं दाखवून दिलं.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
Bureau report, news eighteen Lokmat.